एक ऑक्टोबर बुधवार. आजचे राशिभविष्य. मेष राशी, ओळखीच्या माध्यमातून व्यवसाय विस्तारास मदत होईल. मुलांच्या प्रगतीने समाधान होईल. वृषभ राशी, कामे मार्गी लागतील. नातेवाईकांचा सल्ला उपयुक्त ठरेल. दिवस व्यस्त राहील. मिथुन राशी, समाज कार्यात वेळ जाईल. नोकरीत नवीन कामे करावी लागण्याची शक्यता. कर्क राशी, खूप दिवसांपासून ठरवलेल्या गोष्टी पूर्ण होण्याची शक्यता. हितशत्रू देखील आपली प्रशंसा करतील. सिंह राशी, कठीण काळात देखील मानसिक खंबीरता कायम ठेवा. नवीन विचार अंमलात आणा. कन्या राशी, घरात उत्साही वातावरण राहील. व्यावसायिकांना लाभदायक दिवस. तूळ राशी, कार्यालयात टीमवर्कचा चांगला अनुभव घ्याल. खर्चावर नियंत्रण ठेवणे हिताचे ठरेल. वृश्चिक राशी, ज्येष्ठ व्यक्तींच्या सहकार्याने चिंता दूर होण्याची शक्यता. आरोग्याची काळजी घेणे गरजेचे. धनु राशी, रोजगाराच्या संधी प्राप्त होण्याची शक्यता. कार्यालयात कोणत्याही वादात शक्यतो पडू नये. मकर राशी, नोकरीच्या मुलाखतीत यश मिळण्याची दाट शक्यता. आजचा दिवस मध्यम फलदायी ठरेल. कुंभ राशी, संवादातून नवनवीन कल्पना सुचतील. मात्र नवीन गुंतवणुकीसाठी आज अनुकूल दिवस नाही. मीन राशी, बचतीच्या योजना अंमलात आणा. अनावश्यक खर्चाला कात्री लावा. व्यवसायात ठोस निर्णय घ्या.